पौष रविवार व्रत आदित्य राणुबाईची कहाणी. आटपाट नगरात एक ब्राह्मण राहत होता. तो रोज समिधा, फुलं, दुर्वा आणावयास रानात जात असे. तिथं नागकन्या, देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणाने त्यांना विचारलं, कसला वसा वसता तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. ब्राह्मण म्हणाला, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावणमासी पहिल्या आदितवारी न बोलता उठावं, सचीळ वस्त्रासहित स्नान करून अगरोदक पाणी आणावं, विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रानुबाई काढावी, सहा रेघांचं मंडळ करावं, सहा सुतांचा तातू करावा, त्यास सहा गाठी द्याव्यात, पानफुलं व्हावं, पूजा करावी, पानांचा विडा, फुलांचा झेला, दशांगांचा धूप, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा, सहा मास चाळावी, सहा मास पाळावी, माघी रथसप्तमीस संपूर्ण करावं. संपूर्णास गुळाच्या पोळ्या, बोरण्याची खीर, लोणकढ, तूप मेहून जेवू सांगावं. असेल तर चिरगुळी द्यावी, नसेल तर जोडगळसरी द्यावी, नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं. आता वसा ब्राह्मणानं केला, त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला, भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणास बोलावणं पाठवलं. ब्राह्मण खूप घाबरला, थरथर कापू लागला. तेव्हा राणी म्हणाली, घाबरू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या येथे द्या. आमच्या गरिबाच्या मुली तुमच्या घरी कशा द्याव्यात? तुम्ही त्यांना दासी कराल, बटीक कराल. राणी म्हणाली, बटीक नाही करीत, राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. मार्गशीर्ष महिन्यात ब्राह्मणाने लग्न करून मुली दिल्या. एक राजाच्या घरी दिली, एक प्रधानाच्या घरी दिली. गेल्या पावली मुलीचा समाचार घेतला नाही. बारा वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला. राजाच्या घरी लेकीनं बसावयास पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. म्हणाली, बाबा गुळ खा, पाणी प्या. ब्राह्मण म्हणाला, गुळ खात नाही, पाणी पित नाही, आधी माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक. तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही. राजा पारिधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. तोच त्याच्या मनात राग आला. तोच राग मनात धरून ब्राह्मण तिथून तसाच निघाला व प्रधानाच्या घरी आला. वडिलांना पाहताच त्या मुलीने बसायला पाट, पाय धुवायला पाणी देऊन गुळ पाणी दिलं. गुळ खात नाही, पाणी पित नाही, माझी कहाणी करायची आहे ती तू अगोदर ऐक. तुमची कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू?
ती मग घरात गेली. उतरंडीची सहा मोते आणली. तीन आपण घेतली, तीन वडिलांच्या हातात दिली. वडिलांनी सांगितलेली कहाणी मन लावून एकाग्रतेने ऐकली. नंतर जेवून खाऊन वडील आपल्या घरी आले. बायकोनं मुलीचा समाचार विचारला. जिनं कहाणी ऐकली नाही ती गरीब दुःखीकष्टी झाली आणि जिनं कहाणी ऐकली ती मोठ्या सुखात आहे. इकडे जी गरीब झाली होती तिनं आपल्या मुलाला श्रीमंत मावशीकडून काही दिलं तर घेऊन येण्यास सांगितलं. पहिल्या आदितवारी पहिला मुलगा उठला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. तेथे प्रधानाच्या दासी होत्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. कसा आला आहे, काय आला आहे? फाटकं नेसला आहे, तुटकं पांघरलं आहे, तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे. परसदारानं घेऊन या. परसदारानं त्या घेऊन आल्या. त्याला न्हाऊमाखू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेवखाऊ घातलं, कोहळा पोखरून होनं मोहरा भरल्या व सांभाळून घरी घेऊन जाण्यास सांगितलं. वाटेतनं जात असताना सूर्यनारायण माळ्याच्या रूपानं आला व हातातल्या कोहळा काढून घेतला. घरी जाताना आईनं विचारलं, मावशीनं काय दिलं? दैवानं दिलं पण कर्मानं नेलं. कर्माचं फळ पुढं उभं राहिलं. मावशीनं दिलं पण ते सर्व गेलं. दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला. प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेलं, न्हाऊमाखू घातलं, नेसायस पितांबर दिला, जेवखाऊ घातलं, काठी पोखरून होनमोहरांनी भरून दिली व न विसरता सांभाळून घरी नेण्यास सांगितलं. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपानं आलं व काठी काढून घेतली. घरी गेला. घडलेली गोष्ट राणीला सांगितली. दैवानं दिलं पण कर्मानं नेलं. तिसऱ्या आदितवारी तिसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्याचाही पहिल्यासारखाच प्रधानाच्या घरी नेऊन योग्य आदर सत्कार केला व नारळ पोखरून होनामोहरांनी भरून दिला व सांभाळून घरी नेण्यास सांगितले. घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी प्यायला तो विहिरीत उतरला. तोच नारळ गडागडात विहिरीत पडला. घरी जाऊन आईला म्हणाला, आई गं, मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व बुडालं. चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखंच राणीनं घरी नेलं, योग्य आदर सत्कार केला. त्याला दह्याची शिदोरी होनामोहरा घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला व शिदोरी घेऊन गेला. घरी येऊन आईला सांगितलं, आई, मावशीनं दिलं पण दैवानं ते नेलं. पाचव्या आदितवारी आपण उठली. तळ्याच्या काठी उभी राहिली. दासीने तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीनं तिलाही परसदारानं घरी नेलं, न्हाऊमाखू घातलं, साडीचोळी नेसायला दिली. प्रधानाची राणी आदितवाराची कहाणी करू लागली. काय वसा करतेस ते मला सांग. बहीण म्हणाली, वडिलांची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीनं यावर उपाय विचारला तेव्हा तिनं वसा सांगितला.
ती बहिणीच्या घरी राहिली. श्रावणात सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजानं छत्रचामर देऊन बोलावणं केलं. राजा येताच ती घरी जायला निघाली. एकमेकींना बहिणी बहिणींनी आहेर केले. वाटेने निघाली. पहिल्या मजलीस स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं. आपण पान वाढून घेतलं. तोच कहाणीची आठवण झाली. हाकारा डोंगारा पिटला. कोणी उपाशी आहे का शोधण्यास सांगितलं. कोणी उपाशी नाही. वाटेनं एक मुळीविक्या चालला होता. त्याला कहाणी ऐकायला बोलवलं. तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय मिळणार? माझं पोट भरलं पाहिजे. असं म्हणून तो राणीकडे आला. राणीनं सहा मोते घेतली, तीन त्याला दिली व तीन आपल्या हातात ठेवली. मग मनोभावे कहाणी सांगितली. त्याने मोठ्या भक्तीने ऐकली. त्याची मुळी सोन्याची झाली. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं किती मोठं फळ असेल? काय वसा आहे तो सांगा. राणीनं तो उतणार नाही मातणार नाही याची कबुली करून घेतली व वसा सांगितला. दुसऱ्या मजलीस राणीनं स्वयंपाक केला. मुलांना राजाला पानं वाढली. पानं वाढून घेताना कहाणीची आठवण झाली. हाकार करून कोणी उपाशी आहे का याचा शोध घेतला. माळ्याच्या विहिरीला पाणी लागलं नव्हतं. त्याचा मळा पिकत नव्हता. असा एक माळी चिंता करीत बसला होता. त्याची त्याला कहाणी ऐकवण्यास बोलवलं. तो आला. राणीनं सहा मोत्या घेऊन तीन आपण घेतली, तीन माळ्याच्या हाती दिली. राणीनं मनोभावे कहाणी सांगितली. त्यानं चित्तभावे ऐकली. मळा पिकू लागला. विहिरीला पाणी लागलं. तो म्हणाला, कहाणी ऐकल्यावर एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? असा वसा घेतला असेल ते मला सांगा. मग राणीनं त्याला वसा सांगितला. तिसऱ्या मजलीस स्वयंपाक केला. मुलांना वाढलं, राजाला वाढलं. आपलं पान वाढून घेतलं. कहाणीची आठवण झाली. नगरात कोणी उपाशी नाही ना याचा शोध घेतला. एक म्हातारी, तिचा मुलगा वनात गेला होता. एक डोहात बुडाला होता, एक सर्पानं खाल्ला, म्हणून ती चिंताक्रांत होऊन बसली होती. तिला कहाणी ऐकण्यास बोलवलं. राणीनं तिला पहिल्यावर पहिल राणीनं तिला पहिल्याप्रमाणे कहाणी सांगितली. तिची तिन्ही मुलं आली. कहाणी ऐकल्यास एवढं फळ, तर वसा घेतल्यास किती फळ असेल? तेव्हा वसा सांगण्यास सांगितलं. राणीनं तिला वसा सांगितला. चौथ्या मजली स्वयंपाक करून मुलांना राजाला वाढलं. आपलं पान वाढून घेताच कहाणीची आठवण झाली. कोणी उपाशी नाही याची खात्री करून घेतली. कानाडोळा मांसाचा गोळा, हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं. पालथा होता तो उताना केला. सहा मोते होती. तीन मोते त्याच्या बेंबीवर ठेवली, तीन मोते आपण घेतली. राणीनं सांगितलेली कहाणी त्याने ऐकली. त्याला हातपाय आले. देह दिव्य झाला. त्यानेही राणीस वसा विचारला. राणीने त्याला तो वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी स्वयंपाक केला. सूर्यनारायण जेवायला आले. साती दरवाजे उघडले.
लोहगंगाळ पाणी तापवलं. षड्रस पक्वान्न जेवायला केली. सूर्यनारायण भोजनास बसले. त्यांना पहिल्या घासाला केस लागला. तो रागवले. राजाच्या राणीला बारा वर्ष दारिद्र्य आलं होतं. तिनं अदितवारी वळचणीखाली बसून केस विंचरले. काळं चवाळं डोईचा केस वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मणाला मोळीव केला. राजाच्या राणीला, माळ्याला, म्हातारणीला कानाडोळा माणसाचा गोळ आला. सर्वांना सूर्यनारायण जसा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. धन्यवाद.